जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. मी सर्वात प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ज्या क्रांतीवीरांनी जल, जंगल, जमीन मिळवण्याकरता, राखून ठेवण्याकरता आपले प्राण अर्पण केले, त्यांना मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आजच्या या कार्यक्रमाकरता आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब आणि आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित आहे. समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो, खरं तर मला 2 मिनिटाचाच वेळ दिलेला आहे. आज आपण सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलो. प्रकल्प अधिकारी यांनी विविध संघटना आणि संस्था यांना एकत्र करून एकच कार्यक्रम घेतला आणि सगळ्यांनी ते मान्य करून आपण सर्व एका ठिकाणी इथं आलो आणि चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला. बंधूंनो, आपल्या समाजाच्या ज्या प्रमुख अडचणी आहेत त्या बऱ्यापैकी या ठिकाणी उहापोह झालेला आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी जंगल आहे, ज्या ठिकाणी आदिवासी आहे, तिथं धरणं, अभयारण्य, नॅशनल पार्क होतात, तिथेच आपले आदिवासी विस्थापित होतात. तर त्याकरता आपल्याला एकजूट राहणं गरजेचं आहे. आज जसं आंबेगाव तालुक्यामध्ये वेगवेगळ्या संस्था, संघटना काम करत आहेत, विविध प्रश्न उपस्थित करत आहेत, परंतु चांगल्या प्रश्नाकरता आपल्याला सर्वांना एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. या निमित्तानं मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन की चांगले प्रश्न असतील तर सर्वांनी आपले पक्ष, संघटना बाजूला ठेवून एकत्र येऊन विचारविनिमय करून त्या प्रकारचं काम करणं गरजेचं आहे. जसं प्रकल्प अधिकारी यांनी चांगल्या प्रकारचं आश्रमशाळेमध्ये पॅटर्न राबवून मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती केली, त्याच प्रकारे आपल्याला पुढील विविध योजना, ज्या आपल्या विकासाच्या योजना असतील, अशा विकासाच्या योजना मंजूर करण्याकरता आपल्याला सर्वांना एकत्र बसून, आपल्या सर्वांना विचारविनिमय करून त्या ठिकाणी ती मांडणं गरजेचं आहे. मी आसाने गावचे मुदगुन यांचं एक उदाहरण देऊ इच्छित की ते नेहमी आमदार साहेबांना सांगायचं, "साहेब, आम्हाला खिडूक बिडूक नको." परंतु त्याचा सगळे लोक टिंगल करायचे. परंतु त्यांनी जो बंधाऱ्याचं काम मागणी केली, पाठपुरावा केला आणि तो मंजूरही झाला. आज अनेक शेतकऱ्यांची जमीन ओलिताखाली आली. अशा प्रकारचा प्रकल्प आपण मांडणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून आपल्या समाजाचा विकास घडवून आणणं गरजेचं आहे असं मला वाटतं. खूप वेळ झालेला आहे, तर आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.